नमस्कार. हिंगोली जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख आमदार संतोष बांगर, सहसंपर्क प्रमुख राजेंद्र शिकरे, युवासेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम यांच्यासह शहरातील शिवसेना युवासेना महिला आघाडी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते आणि हजारो मायबाप जनतेच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज कळमनुरीमध्ये नगर परिषदमध्ये शिवसेना पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी आश्लेषा वैभव चौधरी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. स्वइच्छेने शहरातील प्रत्येक भागातून, प्रत्येक जाती धर्मातून हजारोच्या संख्येने माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी, मित्रपरिवार उपस्थित होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूज हिंगोलीसाठी प्रतिनिधी मखदूम शेख.
ठिकाणी सगळेजण रॅलीमध्ये होतात, रॅली बघितलेली आहे. ही जी निवडणूक आहे ही निवडणूक कळमनुरी शहरातील सर्व समाजातील सर्व थोरा मोठ्यांनी मायबाप जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. मायबाप जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. प्रत्येक जाती धर्माचे लहान मोठे सगळे सगळे सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. आदरणीय आमदार संतोषदादा बांगर आमचं जे नेतृत्व आहे, आपण बघतोय सहा वर्षापासून आमदार झाल्यापासून ज्या पद्धतीनं ते काम करतायत, त्यांच्या कामाच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रामध्ये त्यांना देव माणूस मानलं जातं. अशा या देव माणसाच्या आमच्या नेत्याच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी नगरपालिका कळमनुरीवर शिवसेनेचा भगवा फडकवू. असल्यास आदरणीय आमदार संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वामध्ये मागील सहा वर्षापासून कळमनुरी शहरामध्ये भूतो न भविष्य जी पन्नास वर्षामध्ये कामं झाली नाहीत ती आदरणीय दादांच्या नेतृत्वात या ठिकाणी जवळपास मला वाटतं दीडशे करोड रुपयाची कामं कळमनुरी शहरामध्ये झालेली आहेत. त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा प्रश्न असो, हिंदू समाजाचे कुठले प्रश्न असो, मंदिर मस्जिद प्रत्येक धार्मिक स्थळांचा, रस्ते नाल्या सगळ्या विषयांचा या ठिकाणी प्रश्न मार्गी लावण्याचं काम आदरणीय दादांनी केलेलं आहे. आणि त्यांच्याच नेतृत्वात येणाऱ्या काळात अजून भरपूर श-, काही शहरासाठी आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
दहाला दहा प्रभागामध्ये वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्षाचा फॉर्म आम्ही भरलेला आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय उलटला होता आणि हा जनसमुदाय म्हणजे फक्त कामाची पावती म्हणून, आमच्यावरती प्रेम म्हणून, शिवसेनेचं कार्य बघून या ठिकाणी दोन हजार एकोणीसला सुद्धा मला आमदार केलं, दोन हजार चोवीसला सुद्धा मला आमदार केलं. मागच्या नगराध्यक्ष सुद्धा शिवसेनेचाच होता आणि या वेळेचा सुद्धा नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच होणार. हा उत्साह जर आपण जर बघितला तर मला वाटते की विरोधकाकडे काही राहिलं नाही, त्यांच्याकडे कोणत्याही वार्डामध्ये उमेदवार नाहीत. आमची परिस्थिती जर बघितली तर एका एका वार्डामध्ये चार चार पाच पाच उत्सुक होते आणि आज या ठिकाणी वीसला वीस नगरसेवक आणि नगराध्यक्षाचा फॉर्म आम्ही भरलेला.